आईचं हृदय. एका गावात राधा आपल्या छोट्या मुलाबरोबर एका झोपडीत राहत होती. आपल्या मुलाला काहीही कमी पडू नये म्हणून दिवस-रात्र करून ती काम करत असायची. पण त्या छोट्या मुलाला मात्र आपली आई अजिबात आवडत नसायची. तो तिचा तिरस्कार करत असायचा. कारण तिला एक डोळा नसल्यामुळे ती कुरूप दिसत होती. आईला तो शाळेत येऊ देत नसायचा. एकदा एका कार्यक्रमासाठी आईला शाळेत जावे लागले. पण तिला बघून कुठे तोंड लपवावे हे त्या मुलाला कळलेच नाही. रागाच्या भरात तो आईकडे कटाक्ष टाकून तिथून पळून गेला. घरी आल्यावर तो आईला प्रचंड बोलला. आई, कशाला आली होतीस शाळेत? आता माझे मित्र मला चिडवतील. मी उद्या शाळेत कसा जाऊ? तुला एक डोळा नाही. मला तू अजिबात आवडत नाहीस. आई काहीही बोलली नाही. आपण आईला खूप बोललो याचे मुलाला काहीही वाटले नाही. रागाने तो नुसता धुमसत राहिला. आईशी काहीही न बोलता जेवला आणि झोपला. रात्री कधीतरी त्याला जाग आली तर आपल्या मुलाची झोपमोड होऊ नये अशा दबक्या आवाजात त्याची आई रडत होती. पण त्याचेही त्याला काहीही वाटले नाही. एका डोळ्याच्या आपल्या आईचा त्याला अधिकच तिरस्कार वाटायचा आणि त्या क्षणी त्याने निर्णय घेतला. आपण शिकून खूप मोठं व्हायचं आणि इथून बाहेर पडायचं. त्याचप्रमाणे तो खूप अभ्यास करू लागला. उच्च शिक्षणासाठी मोठ्या शहरात गेला. नामवंत विद्यापीठातून पदवी मिळवली. मोठ्या कंपनीत मोठ्या हुद्द्यावर काम करायला लागला. एक सुंदर मुलीशी त्याचे लग्न झाले. त्याला एक मुलगा व एक मुलगी झाली. आता त्याचे संपूर्ण कुटुंब झाले. कारण हे चित्र बिघडवणारी एका डोळ्याची आई तिथे नव्हती. तो तिला जवळजवळ विसरूनच गेला होता. तो अतिशय सुखात जगत होता. एक दिवस त्याच्या घराचे दार वाजले. दारात एका माणसाबरोबर त्याची तीच एका डोळ्याची आई उभी होती. तिला बघून त्याची मुलगी घाबरून आत पळून गेली. तो आधी चक्रावला आणि मग स्वतःला सावरत तिला म्हणाला, कोण आहेस तू? इथे का आलीस? बघ, माझी मुलगी तुला घाबरली. मी मी बहुतेक चुकीच्या पत्त्यावर आले, असे काहीसे पुटपुटत आई निघून गेली. तिने आपल्याला ओळखले नाही अशा समाधानात त्याने दार लावून घेतले.
काही दिवसांनी माजी विद्यार्थी संमेलनासाठी त्याला त्याच्या शाळेतून पत्र आले. परत त्या गावात जाऊ नये असे त्याला वाटत असतानाही त्याने संमेलनाला जाण्याचा निर्णय घेतला. ऑफिसच्या कामासाठी जातोय असं बायकोला खोटं सांगून संमेलन पार पाडलं. कुठल्यातरी अनामिक ओढीने त्याची पावले त्याच्याही नकळत झोपडीकडे वळली. दाराला कुलूप होतं. तेव्हा शेजारच्या बाईने त्याला ओळखलं आणि एक पत्र दिलं. ते पत्र त्याच्या आईचं होतं. तो वाचू लागला. लेकरा, मी आयुष्य खूप जगले. तुझ्याकडे आता मी परत कधीही येणार नाही. पण तू कधीतरी येऊन मला भेटावंस अशी माझी खूप इच्छा होती. शाळेच्या संमेलनाला तू येणार हे कळलं होतं, पण तिथे येऊन तुला भेटायचे नाही असे मी नक्की ठरवले. कारण मला माहिती आहे, एका डोळ्याची ही तुझी आई तुला आवडत नाही. मला एकच डोळा का? असे तू मला विचारले होतेस. तेव्हा तू खूपच लहान होता म्हणून मी काही उत्तर दिले नाही. पण आज सांगते, बाळा, तू लहान असताना तुझा एक अपघात झाला. त्या अपघातात तू तुझा एक डोळा गमावलास. एका डोळ्याने तू संपूर्ण आयुष्य कसे जगणार या विचाराने मी हैराण झाली आणि माझा एक डोळा तुला दिला. मला तुझा अभिमान आहे. तू माझ्याशी जे बोललास किंवा माझ्याशी जसा वागलास त्यासाठी मी तुझ्यावर अजिबात रागावलेले नाही. तुझे माझ्यावर खूप प्रेम आहे असाच विचार मी करते. कधीकधी माझ्या अवतीभोवती खेळणारा तू मला नेहमीच आठवतोस. पत्र वाचून मुलगा ढसाढसा रडू लागला. जी व्यक्ती केवळ त्याच्यासाठी जगली. स्वतःचा सर्वात महत्त्वाचा अवयव जिने त्याला सहजपणे देऊन टाकला, तिच्याशी आपण किती निर्दयीपणे वागलो. आता त्याला प्रचंड पश्चाताप झाला. तो आईला मोठमोठ्याने हाका मारू लागला. पण आता त्याचा काय उपयोग होता? आई-वडिलांसाठी कोणतीही गोष्ट सोडा. कोणत्याही गोष्टीसाठी आई-वडिलांना सोडू नका. कारण जीवनात एक वेळ कोणतीही गोष्ट आपली साथ सोडेल, पण आई-वडिलांची साथ ही नेहमी तुमच्याबरोबर आयुष्यभर असेल. आईचे प्रेम आणि पालनपोषण यासोबत कशाचीही तुलना केली जाऊ शकत नाही. आमच्या आयुष्यातील ती एकमेव महिला आहे जी कोणत्याही हेतूशिवाय आपल्या मुलांवर भरपूर प्रेम करते. मूल म्हणजे आईसाठी सर्वस्व असते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.